जय शिवराय. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते. ज्या बहिणींनी e-KYC केलेली नाही किंवा ज्यांनी केली त्यांनी पण हा व्हिडिओ बघा. आता e-KYC ची शेवटची तारीख जाहीर झालेली. आदिती तटकरे यांनी ऑफिशियल ट्विट करत ही माहिती दिलेली. आता खूप साऱ्या अशा बहिणी आहेत त्यांची e-KYC झालेली नाही, कारण सर्व्हरचा प्रॉब्लेम येत होता. काही रात्री 1-1 2-2 वाजता उठून e-KYC करत होती तरी पण KYC होत नव्हती. काहींच्या आधार कार्ड मध्ये प्रॉब्लेम होता, काहीचा OTP येत नव्हता, काहींच्या वडिलांचा आधार कार्डचा प्रॉब्लेम होता, काहींच्या पतीचा आधार कार्डचा प्रॉब्लेम होता, काहींचे विधवा होते तर त्यांनी कोणाचा आधार कार्ड द्यायचे असे प्रश्न येत होते. तर आता e-KYC ची शेवटची तारीख जाहीर झालेली आहे आणि ज्या बहिणींनी e-KYC करणार नाही त्यांचा 1500 रुपयाचा हप्ता बंद होणार आहे अशी माहिती समोर येते. आता आपण याबद्दलच संपूर्ण आढावा घेऊया की ज्या बहिणींची e-KYC झालेली त्याची स्थिती कशी आपण तपासायची आणि ज्या अपात्र ठरलेल्या आहे त्या महिला त्या आपण कसं जाणून घ्यायचे, संपूर्ण आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. खूप साऱ्या लोकांनी व्हिडिओ बनवले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे e-KYC प्रक्रियेला थोडासा ब्रेक देण्यात आलेला आहे, असं तसं खूप फेक व्हिडिओ बनवले. पण आता ऑफिशियली बातमी आलेली की e-KYC करणं बंधनकारक आहे. जे e-KYC करणार नाही त्यांचा 1500 रुपयाचा हप्ता बंद होणार आहे. आता खूप सारे लोक म्हणत होते की 2 हप्ते पडणारे मग अपात्र ठरणारे, असं तसं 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 खूप व्हिडिओ बनवले गेले, खूप व्हिडिओ बघितले गेले. आता मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या e-KYC ची शेवटची तारीख जाहीर झालेली. या तारखेपर्यंत तुम्ही जर KYC केली नाही तर तुम्ही अपात्र ठरणार आहे. आदिती तटकरे यांनी ऑफिशियल ट्विट करत ही माहिती दिलेली. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी e-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठकीत निर्णय घेतला. दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून ladkibahinmaharashtra.government.in या अधिकृत संकेतस्थळावर e-KYC सुविधा उपलब्ध आहे. यासाठी 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनी 18 नोव्हेंबर, हे बघा 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत e-KYC प्रक्रिया तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता खूप साऱ्या बहिणींनी e-KYC प्रक्रिया पूर्ण केली पण त्यांची स्थिती अप्रूव्ह झाली आहे की नाही झाली आहे. आता 18 नोव्हेंबर 2025 ही तारीख शेवटची तारीख जाहीर झालेली. या तारखेपर्यंत तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची e-KYC करणं बंधनकारक आहे. आता जर तुम्ही ही केली नाही तर तुमचा हप्ता बंद होणार आहे. साऱ्या बहिणींनी व्हिडिओ बघितले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यामुळे केवायसी शिथिल झालेली आहे, थोडा ब्रेक दिलेला आहे, असं काही नाहीये. हे सगळे फेक व्हिडिओ होते. आता ऑफिशियल तुम्ही हे बघू शकता की 18 नोव्हेंबर 2025 ही शेवटची तारीख जाहीर झालेली. या तारखेपर्यंत तुम्हाला केवायसी करणं बंधनकारक आहे. आता खूप साऱ्या बहिणींनी e-KYC केलेली, याची स्थिती कशी तपासायची, तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे की नाही झाला आहे. खूप साऱ्या बहिणी अशा आहेत की त्यांची केवायसी झालेली आहे. तर तुम्हाला तुमच्या लाडकी बहीण योजनेची e-KYC ज्यांनी केली त्यांची अप्रूव्ह झाली आहे की नाही झाली आहे याचा स्टेटस तपासण्यासाठी तुम्हाला तुमच्या ब्राउझरवरती लाडकी बहीण योजना असं सर्च करायचंय. स्क्रीनवर तुम्हाला सर्व दिसतंय. सर्च केल्यानंतर इथं पहिलीच वेबसाईट दिसेल, याच्यावर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर थोडीशी लोडिंग होईल. क्लिक केल्यानंतर ज्या बहिणींची e-KYC successfully झाली त्यांनी इथं आधार नंबर टाकायचा आहे त्यांचा. त्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली येऊन मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करायचंय. OTP पाठवावर क्लिक करायचंय. आता बघू शकता स्क्रीनवर शो होतंय या आधार क्रमांकाची e-KYC पूर्ण झालेली आहे. म्हणजे या आधार नंबरची या बहिणीची केवायसी सक्सेसफुली अप्रूव्ह झालेली असं येणार आहे. ज्यांची e-KYC successfully approve झालेली आहे त्यांच्यासाठी असा मेसेज शो होणार आहे. म्हणजे यांची e-KYC successfully approve झालेली आहे, यांना 1500 रुपयाचा हप्ता भेटण्यास कोणताही अडचण येणार नाही. आता ज्यांची e-KYC fail झालेली आहे किंवा ज्यांच्या e-KYC मध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, आता ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहे लाडकी बहीण योजनेमधून, म्हणजे ज्यांनी केवायसी केली पण त्या अपात्र ठरलेल्या आहे, त्यांना कसा मेसेज शो होणार हे मी तुम्हाला दाखवतो. याच्यासाठी परत तुम्हाला इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आता ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे त्यांच्यासाठी असा मेसेज येणार आहे, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही, म्हणजे या बहिणी अपात्र ठरलेले. म्हणजे दोन तुम्हाला मेसेज शो होणार आहे. ज्यांची e-KYC successfully approve झालेली आहे त्यांच्यासाठी या आधार नंबरची e-KYC successfully झाली असा मेसेज येईल, आणि ज्या अपात्र ठरवलेल्या आहे त्यांच्यासाठी असा मेसेज येईल, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. आता ज्या बहिणींनी e-KYC केलीच नाही, म्हणजे ज्यांच्या पतीच्या वडिलांच्या आधारमध्ये प्रॉब्लेम आहे, जेव्हा काही विधवा आहे, त्यांच्याबद्दल अजून कोणतंही अपडेट गव्हर्नमेंटने दिलेलं नाही, त्यांच्यासाठी कोणतंही वेगळं ऑप्शन दिलेलं नाही. याच्यासाठी लवकरच ऑप्शन येणार आहे, काहीतरी अपडेट देणार आहे अशी माहिती समोर येते. आणि 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला e-KYC करणं बंधनकारक आहे अशी माहिती समोर येते. तर लवकरात लवकर तुमची e-KYC तुम्ही करून घ्या. जर मोबाईलवर होत नसेल तर तुम्ही तुमच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये संपर्क साधा आणि तुमची e-KYC पूर्ण करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.